वलगाव पोलीस स्टेशन हद्दीत AMRAVATI ते आष्टी मार्गावर एका शेतशिवारात कोरड्या तलावामध्ये बावीस ते पंचवीस वर्षे वयोगटातील युवकाचा अर्धवट जळालेला मृतदेह गुरुवारी आढळून आला. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली. प्राथमिक तपासात युवकाची हत्या करून मृतदेह जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला असावा असा संशय व्यक्त करण्यात येत आहे. सकाळी एका मजुराला हा मृतदेह कामनापूर शेत शिवारातील कोरड्या पाणवठाच्या जागेवर आढळून आला. त्यामुळे त्याने त्याची माहिती पोलीस पाटलांना दिली. पोलीस पाटलांनी वलगाव पोलिसांना माहिती दिल्यावर घटनास्थळी पोलीस पथक दाखल झालेत. त्यानंतर शहर पोलीस आयुक्तालयातील डीसीपी गणेश शिंदे आणि सागर पाटील, गुन्हे शाखेचे प्रमुख गोरखनाथ जाधव, फॉरेन्सिक एक्सपर्ट हे तात्काळ घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठविण्यात आला असतानाही पुढील तपास वलगाव पोलीस करीत आहेत. AS NEWS महाराष्ट्रकरिता AMRAVATI येथून रुपालीसह अनिल साखरकर.